नर्मदे हर. आज परिक्रमेचा सोळावा दिवस.
नर्मदे हर.
गजानन महाराज आश्रम झरवानीच्या थोडंसं अलीकडे आहे. त्या ठिकाणाहून आम्ही पुढे निघालो.
नर्मदे हर.
या हा आश्रम आहे गजानन महाराज आश्रम. या ठिकाणी त्यांनी परिक्रमावासी यांची चांगली व्यवस्था या ठिकाणी केली. गरम पोळ्या, भात, वरण, भाजी या ठिकाणी त्यांनी सगळी व्यवस्था केली. पांघरायला त्या ठिकाणी गरम रजया त्यांच्याकडे होत्या, त्या त्यांनी परिक्रमावासियांना या ठिकाणी दिल्या. त्यांचा सगळा पाहुणचार घेतल्यानंतर आम्ही या ठिकाणाहून पुढे गोरा कॉलनीच्या दिशेनं या ठिकाणी निघालो. हे शूलपाणी झाडी सोडताना या ठिकाणी पूर्ण पारिजातकाचं वन या ठिकाणी आहे. पूर्ण डोंगरच्या डोंगर हे फक्त पारिजातकाच्या झाडावर, त्या डोंगरावर फक्त पारिजातकाचे झाड या ठिकाणी आहेत. पूर्ण हे पारिजातकाचं वन आणि त्याच्यामधून जाणारे हे परिक्रमावासी.
इधर से चला जा सर.
या ठिकाणी पारिजातकाचं वन या ठिकाणी आहे. हा पूर्ण
नर्मदे हर.
पारिजातक वनामधून
नर्मदे हर. नर्मदे हर.
पुढे पुढे येत असलेले हे परिक्रमावासी या ठिकाणं पूर्ण म्हणजे पूर्ण संपूर्ण डोंगराच्या डोंगर हे पारिजातकानच पारिजातकाच्या झाडावरच ते आहेत. आणि हा सगळा परिक्रमावासींनी हा मार्गाने मेन रस्त्याला पोहोचतात आणि तिथून पुन्हा प्रवास पुढचा या ठिकाणी सुरू राहतो. मित्र हो, शूलपाणी झाडीचा पूर्ण मार्ग संपवून आज आम्ही गोरा कॉलनी या ठिकाणी आलेलो आहोत. या शिक- या ठिकाणी शूलपाणेश्वर यांच्यातर्फे त्यांचं हे गेट आहे. ह्या गेटमधून आमचे सगळे परिक्रमावासी या ठिकाणी येताना या ठिकाणी शूलपाणेश्वरचं पूर्ण जंगल संपून आम्ही सडक मार्ग या ठिकाणी सडक मार्गानं शूलपाणेश्वर मंदिराकडे या ठिकाणी येत आहोत.
नर्मदे हर.
विश्वनाथ जिनकी हस्ते कमलन घन करते प्रतीक्षा ज्ञान दुलाते।
उभं करून
एक कमलन पति रखवारे जो कमलन निवारण पूजन चरण कंठन ब्रह्मदेव शंकर। जय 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 आनंद विनाशी कहते हैं, सबके वैभव बढ़ाते हैं। दुर्घटना के लिए ये ब्रह्म हो जाते हैं, हमेशा त्राही नाथ पुकारे। यह अवसर में दीजिए आनंद बजाए लय शत्रु को मारने के लिए संकट में मोहे आनंद भरी माता।
हे घोरा कॉलनीहून निघून मैयेच्या किनाऱ्यानं रामपर्याच्या जवळ एक त्यागी महाराजांचा आश्रम आहे. सगळेजण आज थोडासा जास्त वेळ शूलपाणेश्वर शूलपाणेश्वर मंदिरामध्ये गेला. त्याच्यानंतर हरिधाम आश्रमामध्ये आम्ही काही वेळ थांबलो, तिथं प्रसादी घेऊन त्यानंतर आम्ही निघालो. तर मैयेच्या किनाऱ्यावरनं ह्या ठिकाणी एक त्यागी महाराजांचा आश्रम आहे. ह्या आश्रमामध्ये आम्ही ह्या ठिकाणी आलो. हा मैयेचा किनारा आहे. पलीकडे गरुडेश्वर दिसतंय, जे पुलांच्या तिथं आहे. हे पुलापाशी आहे ते गरुडेश्वर आहे. आणि तसंच हे मैयाचा किनारा, ह्या किनाऱ्यावरनं ह्या त्यागी महाराजांच्या आश्रमामध्ये या ठिकाणी आम्ही सर्वजण आलो. आमचे दोन सहकारी अजून बाहेर आहेत, मागे आहेत. त्यागी महाराजांच्या आश्रमामध्ये आम्ही या ठिकाणी आलो. नर्मदे हर मित्रांनो, आज परिक्रमेचा सोळावा दिवस आणि आज संत गजानन आश्रम झरवाणी या ठिकाणाहून निघून पुढे पाच साडेपाच किलोमीटर आल्यानंतर आम्हाला एक हॉटेल लागलं. त्या हॉटेल मालकानं आमच्या सगळ्या परिक्रमावासियांसाठी सगळ्यांना पोह्याचा बाल बालभोग त्या ठिकाणी दिला आणि तो बालभोग घेऊन आम्ही पुढे निघालो. गोरा कॉलनीमध्ये आलो. गोरा कॉलनीमध्ये आल्यानंतर सर्वप्रथम आम्ही शूलपाणेश्वराचं त्या ठिकाणी दर्शन घेतलं. ते दर्शन घेऊन हरिधाम आश्रमामध्ये त्या ठिकाणी गेलो. त्यांनी सर्व परिक्रमावासियांसाठी हरिधाम आश्रमामध्ये चांगली व्यवस्था त्या ठिकाणी आहे. सगळ्यांसाठी वरण भात भाजी पोळी असा त्यांचा जो पक्वान्न ठरलेला आहे ते प्रत्येक परिक्रमावासियांसाठी ते त्या ठिकाणी देतात. गेल्या वेळेसही मी त्या ठिकाणी राहिलो होतो, ह्यावेळेसही त्याच ठिकाणी गेलो. आम्ही त्या ठिकाणी प्रसादी घेऊन पुढे निघालो. पुढे बोरिया हे गाव लागलं. बोरियानंतर फुलवाडी आणि फुलवाडीनंतर नानी रावल म्हणून एक गाव लागलं. त्याच्यानंतर त्या नानी रावलहून आम्ही नर्मदा मैयाच्या किनारी उतरून मैयाच्या सोबत म्हणजे खूप दिवसानं मैयाच्या सोबत चालण्याचा आम्ही आनंद घेतला आणि त्याच मार्गानं आम्ही रामपुरा ह्या गावाच्या जवळ, अगदी जवळ म्हणजे एक दहा मिनिटाचं सुद्धा अंतर नाही, परंतु आमचे काही सहकारी जे आहेत त्यांचे पाय वगैरे दुखत होते, ह्या मैया आहेत ह्यांचे पाय दुखत होते आणि पुढचा प्रवास त्या ठिकाणी म्हणजे दहा पंधरा मिनिटाचं त्यांना येईपर्यंत अंधार होत होता, सूर्य मावळत होता, म्हणून आम्ही त्या ठिकाणी न जाता त्याच्याच अलीकडे एक आनंदेश्वर आश्रम म्हणून आहे, जे तिथे एक त्यागी बाबाजी त्या ठिकाणी असतात. तर त्यांच्या आश्रमामध्ये आम्ही या ठिकाणी मुक्काम या ठिकाणी केला आणि आजचा आमचा सोळावा दिवस या ठिकाणी आमचा पूर्ण केला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.